भडगाव तालुक्यातील गिरणा नदी पात्रातून अवैध वाळूने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली हे जुने महिंदळे रस्त्यावर रात्र गस्तीवर असणाऱ्या भडगाव महसूल पथकाने थांबविले असता पथकातील तलाट्यांवर व कोतवालवर दोन वाळू माफियांनी शिवीगाळ करत झटापट करून ट्रॅक्टर अंगावर घालत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून गिरणा नदी पात्रातून चोरी केलेली 4726 रुपये किमतीची अंदाजे एक ब्रास अवैध गौण खनिज वाळू पळून नेले असून यातील दत्तू नामक इसम व एक अज्ञात ट्रॅक्टर चालक अशा दोन संशयितांविरुद्ध भडगाव पोलीस स्टेशनला आज दिनांक 6 डिसेंबर रोजी गुडे येथील तलाठी संजय सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शासकीय कामात अडथळा केला म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाडे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.